Happy Independence Day.
Hi, hello, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल आणि पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट म्हणजे स्वतंत्र दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. तर सकाळी सकाळी मुली मस्त स्कूलला जाण्यासाठी तयार झालेल्या आहेत, झेंडावंदन करण्यासाठी. सगळं आवरून झालं होतं, त्या शूज घालत होत्या.
Happy Independence Day. Happy Independence Day.
आणि अशीच दंगामस्ती त्यांची चालू होती, वेळ होता त्यामुळे. दररोज सकाळी 9:15 वाजता त्या स्कूलला जात असतात. आज झेंडावंदनासाठी 7:20ला त्यांना तिथं पोहोचायचं होतं, त्यामुळे 7 वाजताच त्या निघाल्या. मी असं खिडकीतून त्यांना नेहमी बघत असते स्कूलला जाताना आणि त्या मला नेहमी टाटा बाय बाय करत असतात. तसंच त्या आज पण केल्या आणि स्कूलला निघाल्या. त्यानंतर चला, मुली तर स्कूलला गेल्या, आता मी रांगोळी काढायला घेते. आज आहे 15 ऑगस्ट, त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि श्रावण शुक्रवारसुद्धा. तिन्ही गोष्टी एकत्र आल्या आहेत, त्यामुळं मी ही छोटीशी आणि सुंदर अशी रांगोळी काढत आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा तर दिल्याच, त्याचबरोबर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि श्रावण शुक्रवारच्या पण शुभेच्छा देते. या तिन्ही गोष्टी एकत्र एकाच दिवशी आल्यामुळे मी रांगोळीसुद्धा या तिन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन करूनच काढते. आज 15 ऑगस्ट असल्यामुळे तिरंग्याचे 3 रंग इथे भरले आहेत. त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मोर पण काढला आहे आणि आज श्रावण शुक्रवारची पूजा पण असल्यामुळे लक्ष्मी मातेला आवडणारे फूल म्हणजेच कमळाचं फूलसुद्धा मी इथं काढलेलं आहे. असं प्रत्येक सणाला मी रंगीत रांगोळी काढत असते. रांगोळी काढायला मला खूप आवडतं पण, आणि रांगोळीमुळे सण असल्याचं वातावरण निर्माण होतं आणि खूप सकारात्मक असं वातावरण तयार होत असतं. तुम्हाला पण रांगोळी काढायला आवडते का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझी मस्त अशी रांगोळी काढून झाली. माझी ही छोटीशी अशी रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. माझी रांगोळी काढून झाली, आता देवपूजा पण मी करून घेतलेली आहे आणि ही श्रावण शुक्रवारची पूजा पण मी मांडलेली आहे. कायम मी कोणत्याही पूजेसमोर समई लावत असते, पण समई खूप मोठी होते म्हणून मी आज निरंजन लावायला घेतलं, पण निरंजन खूपच लहान वाटत होतं म्हणून मी एक जुगाड केला. 2 वाट्या घेतल्या आणि त्या अशा पालथ्या घालून त्यावर ते निरंजन लावायला घेतले आणि वाट्यांच्या भोवतीनं अशा आर्टिफिशियल गजरे लावले.
हे खरंच खूप मस्त दिसत होतं. हा असे छोटे मोठे जुगाड मी नेहमी करत असते. आणि तुम्हाला हा माझा जुगाड कसा वाटला आणि तुम्ही पण असे जुगाड करता का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी ही पूजा करून झाली. त्यानंतर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे श्रीकृष्णांची पण मी अशी छोटीशी पूजा करून घेतली होती. छान असं वस्त्र त्यांना घालून घेतलं होतं. त्यानंतर किरीट घातलं आणि छोटीशी बासरी त्यांच्यापुढे ठेवली होती. छोटीशी सुंदर अशी सजावट केली होती. छान नैवेद्य दाखवला. अशी सुंदर पूजा झाली. त्यानंतर मी आरती करून घेतली. पूजा केलं की मन अगदी प्रसन्न होतं, घरात पॉझिटिव्हिटी येते, मन शांत राहतं. तर आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ, छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझी रांगोळी कशी वाटली, त्याचबरोबर पूजा कशी वाटली आणि तुम्ही पण अशी पूजा करता का, आणि मी केलेला हा माझा छोटासा जुगाड तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.